श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. रमा एकादशी, अश्विन कृष्ण पक्ष. मुचकुंद राजाची कन्या उपवर झाली होती. तिचे नाव चंद्रभागा. चंद्रभागा खरोखर सौंदर्यवती होती. त्यामुळे अनेक राजपुत्रांनी तिला मागणी घातली होती. चंद्रभागेसाठी कोणता वर नेमस्त करावा याच विचारात मुचकुंद राजा गुरफटून गेला होता. असाच एक दिवस राजा विचार करीत असता चंद्रभागा तिथे आली आणि आपल्या पित्यास म्हणाली, तात, तुम्ही नेहमी माझ्या लग्नाचाच विचार करीत असता. तुम्ही मुळीच विचार करू नका. माझ्यासाठी वर मीच शोधून काढणार आहे. मी माझ्या लग्नासाठी एक पण जाहीर करणार आहे. तो पण असा, आपल्या राजवाड्यासमोर जे वडाचे झाड आहे ते झाड जो कोणी एका बाणात मुळासकट उखडून टाकील त्याच्याच गळ्यात मी माळ घालीन. चंद्रभागेचा विचार मुचकुंद राजास पसंत पडला व त्याने राजकन्येचा पण जाहीर केला. पण जाहीर केलेल्या दिवशी शेकडो राजपुत्र मुचकुंद राजाच्या राजवाड्यासमोर हजर झाले. अनेक राजपुत्रांनी बाण सोडून वडाचे झाड मुळासकट उखडून टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु अनेकांचे प्रयत्न असफल झाले. शेवटी चंद्रसेन राजाचा पुत्र शोभनने एका बाणात झाड मुळासकट उपटून टाकले. चंद्रभागा त्याच्या गळ्यात माळ घालण्यास निघाली. इतक्यात त्या ठिकाणी महान तपस्वी ऋषी विस्माणी आले. त्यांनी चंद्रभागा व राजा मुचकुंदास जरा बाजूस जाऊन सांगितले, राजपुत्र शोभन अल्पायुषी आहे. आजपासून साधारण 3 वर्षाच्या आत त्याचा मृत्यू आहे. हे वृत्त समजले आणि मुचकुंदाचे मन बदलले. त्याने आपल्या कन्येस शोभनच्या गळ्यात माळ घालू नये असे स्पष्ट सांगितले. पण चंद्रभागा म्हणाली, पण तो पण. त्यात जरापण बदल होणार नाही. अखेर चंद्रभागेने शोभनच्या गळ्यात माळ घातली. लवकरच त्यांचा थाटाने विवाह झाला. या नवदाम्पत्यास विस्मानी ऋषींनी अश्विन कृष्ण पक्षातील एकादशी हे व्रत करण्यास सांगितले. त्यांच्याबरोबर राजा मुचकुंदाने पण हे व्रत केले. आणि एक दिवस शोभन शय्यागृहात गाढ निद्रेत असता सर्पदंशाने त्यास मृत्यू आला. चंद्रभागा विधवा झाली. असे दुःखात काही दिवस गेले. एक दिवस मंदराचल पर्वतावर राजा मुचकुंद चंद्रभागेसह फिरण्यास गेला असता त्यांना शोभन दिसला. शोभन देवलोकांत पूर्ण मिसळून गेला होता. मंदराचल पर्वतावर देवलोकांचा वास होता. शोभनला देवलोकात उच्च स्थान प्राप्त झाले होते. अनेक दासदासी शोभनच्या सेवेस हजर होत्या. राजा मुचकुंद आणि चंद्रभागेस भगवान विष्णूंनी प्रत्यक्ष दर्शन दिले. तुम्ही केलेल्या एकादशी व्रतामुळे मी तुम्हास प्रसन्न झालो आहे, असे प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी राजास व चंद्रभागेस सांगितले. अखेर या व्रतयोगेच राजास व चंद्रभागेस शोभनप्रमाणे देवलोकात उच्च स्थान मिळाले, मुक्ती मिळाली. या एकादशी व्रतास भगवान विष्णूंबरोबर लक्ष्मीचीही उपासना करावी. श्री लक्ष्मी प्रार्थना. विष्णुप्रिये नमस्तुभ्यं जगद्विते अर्तिहन्ति नमस्तुभ्यं समृद्धि सदा. लक्ष्मीर्भूषयते रूपं लक्ष्मीर्भूषयते कुलं लक्ष्मीर्भूषयते विद्या सर्वा लक्ष्मी विशिष्यते. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.